महाराष्ट्रातील असा एक गाव, तेथे चालत असलेल्या परंपरेमुळे महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये ओळखल्या जाते. होय मित्रांनो, मी बोलत आहे गडचिरोली जिल्ह्यामधील गडचिरोली तालुक्यामधील मौशीखांब या गावाबद्दल. या गावात चालत असलेली परंपरा म्हणजे ramayan काळातील राजा रावण यांचे पुत्र मेघनाथ यांची पूजा अर्चना केली जाते. मौशीखांब येथील मेघनाथाचे मंदिर महाराष्ट्रातील एकमेव म्हणून ओळखले जाते. श्री दत्त जयंतीनंतर पहिल्या गुरुवारी तीन दिवसीय यात्रा भरवली जाते. सदर यात्रा ही गडचिरोली जिल्ह्यातील मार्खंडानंतरची सर्वात मोठी यात्रा आहे. हे बघा, भक्तिभाव असला म्हणजे देव असो वा दैत्य असो याची पारख तो भक्ताला राहत नाही, तो भक्तीत रंगून जातो. असेच काही दृश्य या गडचिरोली तालुक्यातील मौशीखांब गाव आणि त्याच्या आजूबाजूच्या गावातील लोकांमध्ये दिसून येते. मेघनाथ यांची दरवर्षी पूजा केली जाते.
मेघनाथ देवाची जत्रा आहे, तीन दिवसाची भरले जाते.
गेली आणि त्याचं धड आहे ते आमच्या मौशीखांबमध्ये पडलं.
मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तर मेघनाथाची जत्रा म्हणून हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखल्या जाते. तर काय आहे मौशीखांबची जत्रा आणि काय आहे त्याचा इतिहास, तेच बघण्यासाठी मी गडचिरोलीवरून या मौशीखांबला आलेला आहोत. तर आता आपण बघूया या व्हिडिओमध्ये या मौशीखांबचा काय इतिहास आहे आणि हा मेघनाथाची यात्रा कशी काय आहे.
मित्रांनो, मौशीखांब येथे ramayan काळातील रावणपुत्र मेघनाथ यांची दरवर्षी यात्रा भरवली जाते. तर रावणपुत्र मेघनाथ हे देव की दैत्य अशी संशयित भावना थोडीशी यांच्या मनात आली नाही आणि हा भक्तिभावाचा वारसा ते आजपर्यंत चालवत आहेत. येथे मौशीखांबमध्ये दिसून येत आहे, पाहू शकता. आणि येथेच माझे काही लहान सबस्क्रायबर जे माझे व्हिडिओ वगैरे पाहतात, तर हे आपले लहान भाऊ मिळाला जो आपला व्हिडिओ पाहते. का बोलशील? हाय कर. तर हे मोठे जास्त नाही पाय, पण आपले जे आजूबाजूच्या गावातील आहेत ते लहान मित्र माझे जास्त व्हिडिओ पाहतात. तर चला पुन्हा याच्याबद्दल काय इतिहास आहे इथल्या प्रौढ व्यक्तींकडून आपण ही माहिती घेऊया. तर तुमचं नाव काय आहे?
माझं नाव आहे दिलीप नामदेव ठाकरे, राहणार मौशीखांब.
हा,
तर या जत्रेचा असं मूळ आहे, या जत्रेनिमित्त एक घोडा मांडल्या जाते आणि सागाचा खांबसुद्धा गडल्या जाते. आणि काही पुराण काळातून असं चालत होतं का त्याला बकरा देण्यात येत होता. तीन वर्षा मिळ तीन वर्षानंतर एकदा खांब, बकरा आणि घोडा हे तीन वर्षानंतर एकदा केल्या जाते. तर अशी हे परंपरा या मौशीखांबमध्ये चालत आलेली आहे.
तुम्ही काही सांगू इच्छिता या तुमच्या गावाबद्दल?
काही नाही, फक्त आम्ही पोरी पाह हे आता तीन दिवसाची जत्रा भरते, आम्ही इथे फक्त पोरी पाहायला येतो. विषय क्लोज.
अरे वा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मित्रांनो, गडचिरोली तालुक्यातील मौशीखांब येथील गावातील सुख शांती हे अबाधित राहावे यासाठी दर दोन वर्षांनी येथले गावकरी मेघनाथाच्या यात्रेनिमित्त मेघनाथ देवाला ते सागवानाचे खांब गाडला जाते. तर आपल्या आजूबाजूला अनेक मौशी नावाचे गाव आहेत, परंतु हे खांब गाडण्याच्या परंपरेमुळे या गावाला एक वेगळापण मिळालेले आहे आणि या खांब गाडण्याच्या परंपरेमुळे या खांबामुळे मौशीचे मौशीखांब झाले. तर हा असा आहे मौशीखांबचा नाव पडण्यामागचा कारण. मेघनाथाच्या दर्शनासाठी इथून लांब लांबून लोक येतात.
तर मित्रांनो, इथं दरवर्षीप्रमाणे मेघनाथ देवाची भव्य यात्रा भरते आणि त्या यात्रेनिमित्त पहिल्या दिवशी पूजापाठ राहते. तर त्या पूजापाठसाठी भाविक लोक आलेले आहेत आणि पूजापाठचा कार्यक्रम सुरू आहे.
मी प्रॉपर मौशीखांबचाच आहे आणि हे वर्षानुवर्ष पिढ्या चालत आहे. आपल्या कोंबडी बकऱ्याचं बलिदान गुरुवारी दिवशी दिलं जातो आणि शुक्रवारला पण नाटकाचं आयोजन केलं जातं. मेघनाथ देवाची जत्रा आहे, तीन दिवसाची भरले जाते.
ते काही आधुनिक काळात कुठं झालीत, आकाशात झालीत की पाताळात झालीत ते आम्हाला माहीत नाही. हे गोष्ट कशी आहे, जे आम्ही पुराण वाचले त्याच हिशोबाने सांगत असल्यामुळं ते तिथली सीर जे आहे ती वासाळ्यात गेली आणि त्याचं धड आहे ते आमच्या मौशी खांबमध्ये पडलं. त्याचे धड पडल्यामुळं आपल्या गावाचा उद्धार झाला आणि उद्धार असल्यामुळंच हे सीर त्या वासाळ्यामधून, आपल्याला ते माहीत नाही, पण ते वासाळ्यामधून इथं आणून इथं त्यांचा जय जयकार करण्यात येत आहे. वासाळा हे वनकी आणि आरमोरी साईडला.
खास करून वास्तविकता हे गोष्ट अशी आहे, ही जत्रा भरण्याचं कारण म्हणजे ह्या देवाचा आपल्या गावामध्ये उ-, उद्भव झाला तेव्हापासून आमचा गाव दिवसेंदिवस वाढीवर आणि आपल्या गावात कधी चोरी होणार नाही किंवा कोणताही दुष्परिणाम होणार नाही. हा एक आमच्या मेघनाथाचा वैशिष्ट्य आहे. याच्याबद्दल म्हणजे त्याचा धड होता ना, तर त्या धड असल्यामुळं आम्ही शिर जोडून त्याच्या नावानं हा त्याची पूर्णत्व मूर्ती न करता, कारण आमच्याकडे कुंभारही किंवा, अ, कोणताही घडवणारा पूर्ण डाय-, अ, म्हणजे घोडा आणि मूर्ती बनवू शकत नव्हता त्या काळात, म्हणूनच ते फक्त घोडा बनवत होते. पण दुसऱ्या वर्षी गॅप आणि तिसऱ्या वर्षी पुन्हा घोडा मांडून आणि खांब करतो. खांब म्हणजे हा एक आमच्या गावाचा वैशिष्ट्य का सागाचा देव होत आहे पण त्याच्या निमित्तानं खांब आहे, म्हणूनच मौशीखांब. खांबापासूनच गावाची उद्बत्ती झाली आणि देवापासून हा गाव विस्तारित चांगला म्हणजे सुरळीत होऊन सुरक्षित होऊन आमच्या गावाचं रक्षण होत आहे. बस याच्यामध्ये काहीही नाही विषय. तुम्हाला दिसतेच आता जसं काही यूट्यूबवर मग टी व्हीवर सिरियल हे ते, तर त्याचा हिशोब हा दैत्य आहे मेघनाथ, हा दैत्य राक्षस म्हणजे रावणाचा मुलगा, पण आमच्या गावासाठी हा देव आहे खास करून. आणि तुम्ही सुद्धा मन्नत जरी मागितले, काही जरी तुमच्या इच्छा वाटल्या का देवा माझा असं होऊ दे, मी तुला पुढच्या वर्षी जे काही करायचं आहे घोडा मांडीन किंवा जे काही कढई किंवा जे काही करायचं आहे त्या वा-, जर बोलले तर तुमच्या पुढच्या वर्षीपर्यंत तुमचे जे काम आहे ते सक्सेस होणार. याचा हा एक वैशिष्ट्य आहे. म्हणून हा त्याबद्दल हा आमचा घोडा मांडून चांगली तीन दिवसाची जत्रा भरतो. वडाचं झाड होता, मोठा वडाचं झाड आणि झोपडी, त्याखाली म्हणजे वडाच्या झाडाखाली एक गवताची झोपडी, त्याच्यामध्ये एक घोडा मांडत आणि तिथं भजन पूजन करायचे. हे आमचे पायनी आहे. त्यानंतर एक मोठा खांब, हे आताचे खांब काही नाही, हे आताचे खांब काही नाही, बैल पहिले तर का नाही एका जवळपास पन्नास पंचवीस ते पन्न हो पन्नास ते साठ फुटाचा एक खांब राहत आणि जवळपास जवळपास त्याचा आकार म्हटला तरी दोन फुटाचा राहत होता.
पहिले बहुत खांब होते. हा इथून जे पुढे असे खांब राहते, याच्यापेक्षा उंच राहते.
एवढा आकार होता. आता झाडेही मिटलेत, वरून पुन्हा सरकारची बंदी झाडे तोडण्यासाठी, म्हणून आता ह्या निमित्तासाठी आमचे हे साधारण लहान खांबा खांब काढण्यात येते. नाही.
मित्रांनो, मी मौशीखांब येथे आलेला आहोत. तर आपल्या या मौशीखांबमधलेच एक छोटे स्टार्टअप करत आहेत, म्हणजे केलेले आहेत, ते आहेत आपले छोटे मित्र जे लाईफ ऑफ विलेज विदर्भ या नावाचा यांचा इंस्टाग्रामवर पेज आहे. तर कस
भाऊ म्हणजे आम्ही म्हणजे निसर्ग वेड असलेला आमचा विदर्भ न प्र म्हणजे आता मागं राहिलेला आपला विदर्भ आहे सगळ्यात, म्हणजे कारण की विदर्भामध्ये गरिबी वगैरे आहे त्या प्रकारे आता आता आम्ही बनवायला लागलो, जेव्हा समजायला लागला थोडं थोडं तेव्हा.
तर चांगली गोष्ट आहे, आपल्या लहान वयामध्येच त्यांनी एक मोठा विजन केला आहे की आपल्या गडचिरोली किंवा विदर्भ म्हणा, विदर्भात असे अनेक ठिकाण आहेत जे तुम्हाला पण माहीत नाही. तर भाऊचा एक पहिला पाऊल आहे की भाऊला सपोर्ट करा. यांचा लाईफ ऑफ विलेज विदर्भ हे यांचा पेजचं नाव आहे. तर यांच्या पेजवर जाऊन सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर ठीक आहे,
ठीक आहे बाबा, आमच्या भावाला पण सपोर्ट करा, सबस्क्राईब वगैरे करा.
Thank you. Shoot video shoot करत असताना हे जे गृहस्थ आहेत इथले, तर यांना सुद्धा उत्सुकता झाली का मी सुद्धा व्हिडिओमध्ये येईन.
हॅलो, नमस्कार. मी ये maushikhamb येथील स्थानिक गृहस्थ विलास आत्राम. आमचा बचपना जात आहे जी इथं, मी इथं राहत होतो. हे लाइटिंग लावली आहे ना, हे पहा, माझा बचपना गेला.
हा हा
आम्ही टिप्पल दांडू खेळत होतो ना या ठिकाणी.
या ठिकाणी
आमचा हात सुटला एवढाले या मु- मुलाच्या वेळेसचे होतो नाही का आम्ही या ठिकाणावर सांगतो पहा तुम्हाला, या मंदिराच्या मागच्या ठिकाणावर जर हात सुटला आपल्या आई वडिलाच्या हातून तर मिळत नव्हता तो.
हा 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 तो भेटत नव्हता.
तर मित्रांनो, हा होता आपला गडचिरोली जिल्ह्यातील मौशीखांब येथला ऐतिहासिक, रहस्यमयी आणि आख्यायिकांना भरलेला हा व्हिडिओ. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये असे अनेक रहस्यमयी कथा आणि आख्यायिका लपलेल्या आहेत. गरज आहे ते फक्त शोधण्याची. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. तर मला फॉलो करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि तुम्ही पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करा. आणि एक खाली हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा हे जी माहिती आहे, अत्याधुनिक माहिती तुम्हाला मिळून तुम्हाला समजून कसा वाटला तर खाली कमेंट करा. आणि भेटू तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि आता संध्याकाळचे पाच साडेपाच वाजत आहेत. आता म्हणजे उद्यापासून खरी मेन म्हणजे जत्राला सुरुवात होईल. आज आज फक्त पूजापातीच होती, घोडा वगैरे वाहने होते. हे जे आता दिसत आहे इथून एकही खाली जागा राहणार नाही, म्हणजे पूर्ण गर्दी राहणार आहे इथून. उद्यापासून खरी मेन जत्रेला सुरुवात होते आणि उद्या फ्रीमध्ये नाटक आहे. तर या मेघनाथ देवानिमित्त अनेक कार्यक्रम वगैरे होतात. तर तुम्ही सुद्धा पुढच्या वर्षी किंवा हा व्हिडिओ तर एडिटिंग कराल दोन तीन दिवस लागतीलच, तर पुढच्या वर्षी या मेघनाथ जत्रेला तुम्ही भेट द्या आणि सपोर्ट करा मला. बस भेटू तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओ. Tata, bye bye.